आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील शाहू महाराज अभ्यासिकेत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील या अभ्यासिकेत असंख्य विद्यार्थी विद्यादान करत असून इथे स्पर्धा परीक्षेबाबत तज्ज्ञांचं मार्गदर्शन लाभत असतं आणि त्यामुळेच अनेक गुणी विद्यार्थी प्रशासकीय सेवेत कायम झाले आहेत. या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी काही जागरूक सदस्यांकडून सामाजिक कृतज्ञता निधी उभा केला जातो. यातून या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत मिळून भविष्याची गॅरंटी दिली जाते. या पार्श्वभूमीवर अभ्यासिकेत होणाऱ्या या कार्यक्रमास नाशिक महानगरपालिकेचे नगररचना विभागाचे अभियंता उद्धवराव गांगुर्डे, माजी नगरसेवक राहुल दिवे, अभ्यासिकेचे खजिनदार बाळकृष्ण शिंदे आणि बीड नगरपालिकेचे CEO Rahul Jadhav उपस्थित होते. प्रारंभी छत्रपती शाहू महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या औपचारिक सोहळ्यात उद्धवराव गांगुर्डे यांनी छत्रपती शाहू महाराज यांनी ज्या सामाजिक सुधारणा केल्या त्यात सर्वात महत्त्वाचे होते अस्पृश्यता निवारण.
हा मुंबईला आलाय शिकून, बॅरिस्टरी करून, आणि तो अस्पृश्यता निवारणाचं काम करतोय, त्याने हाती घेतलंय. त्यांचे लेख वाचले, त्यांचे विचार मी ऐकले आणि या तरुणाला मी भेटायला जायला पाहिजे असं महाराजांना वाटलं. आणि शाहू महाराज हे कोल्हापूरवरनं मुंबईला बिल्डिंग चाळीमध्ये बाबासाहेब राहायला होते, तिथं बाबासाहेबांना भेटायला. तसं म्हटलं तर महाराजांनी बाबासाहेबांना कोल्हापुराला भेटायला बोलवायला पाहिजे होतं, परंतु तसं काही प्रोटोकॉल त्यांनी बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये पाळला नाही. तर ते स्वतः कोल्हापूरवरून मुंबईला आले आणि मुंबईला आले नाही तर बाबासाहेब वरच्या मजल्यावर राहायला होते, तो वरची मजल्यावरती शाहू महाराज दोन मजले चढून गेले आणि बाबासाहेबांच्या शिक्षणाचं, त्यांच्या कार्याचं त्यांनी कौतुक केलं. तुम्ही अस्पृश्यता निवारणाचं महत्वाचं काम जे मला पूर्णत्वाला नेता नाही आलं, तुम्ही पूर्णत्वाला नेता आहात आणि मूक नायक नावाचा पेपर आपण सुरू करत आहोत, म्हणून त्यांना देणगी हे महाराजांनी त्यावेळेस दिली. बाबासाहेबांनी मागितली. एक समाजाचं दायित्व काहीतरी हा मुलगा करतोय, याच्याकडनं काहीतरी आपल्या अपेक्षा आहे आणि म्हणून महाराजांनी देणगी स्वरूपामध्ये काही आर्थिक मदत त्यावेळेस बाबासाहेबांनी केली. आज त्या गोष्टीची मला या ठिकाणी आठवण होते आणि अशाच प्रकारची आर्थिक देणगी मदत आज या ठिकाणी दिली जात असल्याचं मला कळतं.
आणि काही ठिकाणी आज राजा भरत, भरतभाई तेजाळे आमचे मित्र आणि त्यांची सगळी मित्र मंडळी, त्याची टीम आज या ठिकाणी अशाच एका होतकरू मुलासाठी, अशाच एका हुशार विद्यार्थ्यासाठी जो IIT मध्ये शिकतोय.
अंधश्रद्धा निर्मूलन, बालविवाह बंदी, उच्चनीच अशा परंपरा बंद करून शाहू महाराजांनी महाराष्ट्राच्या वैचारिक चळवळीला नवा आयाम दिला. म्हणूनच आजची पिढी स्वाभिमानानं जगत असल्याचं मत उद्धवराव गांगुर्डे यांनी व्यक्त केलं.
आणि अशा पद्धतीचं राज्य, सीओ हा एक राजा असतो, सीओ हा एक नगरपालिकेचा राऊत सर कमिशनर आहे, नगरपालिकेचा कमिशनर. सीओ म्हणजे एका छोट्या नगरपालिकेचा शहराचा तो बॉस असतो, राजा असतो आणि तुम्ही ते राज्य करा. शाहू महाराजांनी दाखवलेल्या त्या मार्गाप्रमाणे राज्य करा अशी त्या ठिकाणी अपेक्षा ठेवलेली. आणि इतर सर्व माझे मित्र, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी हा वारसा घेऊन पुढे चालवतील, हे काम पुढे प्रेरणा घ्यायची, जयंती साजरी करायची. म्हणजे बाबासाहेब म्हटले होते जयंती दिवाळीसारखी साजरी करा. दिवाळी साजरी सारखी म्हणजे आपल्यामध्ये नवीन कपडे घाला आणि मोरे साहेब गोड गोड घाला असं नाही. ही दिवाळी साजरी करायची म्हणजे त्यांचे विचार घेऊन पुढे चला, हे विचार पुढे घेऊन आपण जायचे. एवढं.
IIT Mumbai येथे अभ्यासिकेतील मयूर आहिरे या विद्यार्थ्याची निवड झाली. त्याला पुढील शिक्षणासाठी सामाजिक कृतज्ञता निधीतून आर्थिक मदत देण्यात आली. मयूर उपस्थित नसल्यानं रकमेचा धनादेश श्रीमती आहिरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. तसेच IITमध्ये मेकॅनिकल इंजिनियर म्हणून निवड झालेल्या भारत तेजाळे या विद्यार्थ्याचा सन्मान करण्यात आला. राहुल दिवे यांनीही अभ्यासिकेच्या वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
शाहू महाराज हे दलितांचे, शोषितांचे कैवारी होते. उद्धव गांगुर्डे साहेबांनी त्यांच्याबद्दल अनेक अनेक उदाहरणं या ठिकाणी दिले. आपण बघा, एक साध्या गोष्टी आहे की शाहू महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असेल, त्यांना सांगायला कोणी नव्हतं की ह्या लोकांसाठी काम केलं पाहिजे, ह्या लोकांना ताकद दिली पाहिजे, आरक्षण दिलं पाहिजे, मदत केली पाहिजे, बाबासाहेबांना स्कॉलरशिप दिली पाहिजे, सोमवंशी बोर्डिंगला त्या ठिकाणी त्यावेळेस निधी दिला, मग त्या सोमवंशी बोर्डिंगचं शाहू महाराज बोर्डिंग नाव झालं. हे त्यांना कोणी सांगायला नाही गेलं. आज जे आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगायला या ठिकाणी उभे आहोत, त्या काळात ह्या लोकांना कोणी मार्गदर्शक नव्हते. हे स्वतःचे स्वतः मार्गदर्शक ठरले आहेत आणि म्हणूनच हे महापुरुष या महाराष्ट्रात नाही तर या देशात नाही तर या जगामध्ये नावलौकिक झाले. आणि म्हणून मित्रांनो, ज्या काळात, ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये बाबासाहेब शिकले, ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्यावेळेस एक वेगळ्या प्रवाहाच्या विरुद्ध लढणं, त्यावेळेस शाहू महाराज राजा असूनही त्यांना त्यावेळेस किती अडथळे यायचे आपण बघितलं, साहेबांनी सांगितलं. अशा काळात त्यांनी या सगळ्या गोष्टी उभ्या केल्या. आज आपल्या सगळ्यांना बाबासाहेबांच्या आशीर्वादाने, छत्रपती शिवाजींच्या या राज्यामध्ये आपल्याला चांगले दिवस आले, चांगलं दर्जेदार शिक्षण घेऊ शकतो, चांगल्या ठिकाणी शिकू शकतो, चांगल्या ठिकाणी आज तेजाळे भरतभाऊंनी चांगल्या प्रकारे अभ्यासिका उभी केली आहे.
या ठिकाणी वाचनालय उभं केलं आहे. खरं तर ह्या निमित्ताने मी भरत भाऊंचं जास्त कौतुक करेन.
याप्रसंगी व्यवस्थापक महेंद्र भालेराव, नितीन तुरनूर यांच्यासह समाजबांधव, विद्यार्थी उपस्थित होते. राजर्षी शाहू महाराज अभ्यासिकेत विद्यार्थ्यांची यशस्वी वाटचाल सुरू असल्यानं सर्वांना समाधान व्यक्त केलं. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.